नमस्कार. वेधविधानसभेचे यातील पुढचा व्हिडिओ आपण आज करणार आहोत आणि तुम्ही पाहणार आहात. एकोणीसशे बावन्नला संपूर्ण देशात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. या बा एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीच्या वेळी एकत्रित उस्मानाबाद जिल्ह्यात विधानसभेचे <clears throat> सात मतदारसंघ होते. या सात मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आणि तीन विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार विजयी झाले होते. आपण सर्वात प्रथम या ह्याच्यात धाराशिव कळंब म्हणजे उस्मानाबाद कळंब मतदारसंघाचंच ही करणार आहोत, त्यामुळे त्याच्यावरच हे करू. तर एकोणीसशे बावन्नला उस्मानाबाद तुळजापूर असा एकत्रित विधानसभा मतदारसंघ होता आणि हा द्विसदस्यीय मतदारसंघ होता. या मतदारसंघातून काँग्रेसचे कल्याणराव हे राखीव मत याच्यातून विजयी झाले, तर शेतकरी कामगार पक्षाचे झुंजार सेनानी उद्धवराव पाटील हे जनरल कॅटेगरीतून विजयी झाले होते. इकडं कळंब विधानसभा मतदारसंघातून त्यावेळी कनेरवाडी हे मूळ गाव असलेले अच्युतराव कवडे हे विजयी झाले होते. या दोन्ही मतदारसंघाची रचना म्हणजे कळंब मतदारसंघात वाशी तालुक्यातील अर्ध्यापेक्षा जास्त भाग आणि कळंब तालुक्याचा भाग असा तो मतदारसंघ होता. तर उस्मानाबाद मतदारसंघ पूर्ण उस्मानाबाद तालुका आणि पूर्ण तुळजापूर तालुका असा मिळून होता. तिकडं परांडा विधानसभा मतदारसंघात परांडा तालुका संपूर्ण आणि भूम तालुक्यातला भाग असा होता आणि त्याही मतदारसंघातून त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे विश्वासराव पाटील हे विजयी झाले होते. तर संपूर्ण उमरगा तालुका, लोहाराचा परिसर असा विधानसंभ विधानसभा मतदारसंघ त्यावेळेस असलेल्या उमरगा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे फुलचंद गांधी हे विजयी झाले होते. ही होती एकोणीसशे बावन्नची परिस्थिती. एकोणीसशे सत्तावन्नला कळंब मतदारसंघ हा परत द्विसदस्यीय झाला आणि या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार म्हणून श्रीमती ताराराणी थोरात, तर राखीव मतदारसंघातून प्रल्हादराव सरवदे हे दोन उमेदवार विजयी झाले होते. यावेळी या मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचा काँग्रेस पक्षाने पराभव केला होता. इकडं उस्मानाबाद तुळजापूर मतदारसंघातून त्यावेळी शे शेतकरी कामगार पक्षाचे उद्धवराव दादा पाटील विरुद्ध काही काही वर्ष हैदराबाद स्टेटचे शिक्षण मंत्री असलेल्या आणि मूळ आपला सावकारकी हा पेशा असणारे फुलचंद गांधी हे उमेद एकमेकाच्या विरोधात लढत देत होते. आणि यावेळी उद्धवराव दादांनी फुलचंद गांधींचा पराभव केला आणि एक इतिहास पण घडवला. ही एकोणीसशे सत्तावन्नची निवडणूक ही मराठवाड्यातील जे काय मतदारसंघ होते ते त्या राज्य पुनर्रचनेत बॉम्बे स्टेट यामध्ये समाविष्ट झालेले होते. आणि तिथून मग उद्धवराव दादाच्या कार्यकाळाला भरारीचं भरारीचे दिवस सुरू झाले. याच काळात संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली. मर मराठी भाषिक असा भाषिक असं आपलं राज्य असावं याही मागणीनं जोर धरला आणि उद्धवराव दादा पाटील हे या मागणीसाठी ठामपणे सगळ्यांचं नेतृत्व करण्यासाठी पुढे अग्रेसर झाले. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.